सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी जर ही भाजी बनवली तर तुमचा वेळही वाचेल आणि भाजीसुद्धा अगदी झटपट आणि अगदी झणझणीत अशी भाजी तयार होते आणि कमी मसाल्यात केलेली ही भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही. तर ही कोबीची सुकी भाजी कशी करायची ते बघू. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. इथे मी पाव किलो कोबी पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतला आहे, जेणेकरून काय होतं, कोबी आहे तो मोकळा सुटसुटीत असा होतो, त्याच्या पाकळ्या आहेत त्या सगळ्या सुटून येतात. मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6. भाजी जर जास्त झणझणीत हवी असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा कमी तिखट हवी असेल तर कमीसुद्धा घेऊ शकता. मी 6 घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 15-20, बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी कट करून आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. माझ्याकडे इथं सुकलेले आहेत कढीपत्त्याची पानं, मी तरीसुद्धा वापरणार आहे. तर चला मग फोडणी देऊया आता या भाजीला. गॅसवरती मी आधीच कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. हे तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने पाव चमचा मोहरी घातलेली आहे. आता ही मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडायला लागली की आता कढीपत्त्याची पानं घालायची. तेल चांगलं गरम असल्यामुळे मी लगेच आता मिरची घातलेली आहे आणि लसूणसुद्धा घातलेला आहे. खूप जास्त वेळ याला परतत बसायचं नाही, कारण आपल्याला मिरचीचा रंग जास्त बदलवायचा नाहीये. लसूण थोडासा हलकासा असा लसणाचा रंग बदलेपर्यंत ही फोडणी आहे ती परतून घ्यायची. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कोबी घालायचा आहे. कोबी व्यवस्थित धुवून एका चाळणीमध्ये असा नितळत ठेवलेला होता, जेणेकरून त्याच्यात अजिबात पाणी राहणार नाही. तर सगळा कोबी मी आता या फोडणीमध्ये घातलेला आहे. कोबी फोडणीमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवरती 2 ते 3 मिनिटं हा कोबी आहे तो व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं कोबी हा मोठ्या आचेवरती मी परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि याच्यावरती एक ताट झाकलेलं आहे. बरोबर 1 मिनिटानंतर मी हे ताट काढलेलं आहे. तर कोबी आहे तो थोडासा वाफरलेला आहे. तर कोबी आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तळाला लागणार नाही. तर कोबी अशा प्रकारे मी जवळजवळ 4 ते 5 मिनिटं वाफलवून घेणार आहे. थोडा वेळ असं परतून घेतल्यानंतर परत त्याच्यावरती एक ताट झाकायचं आहे. जवळजवळ 4 ते 5 मिनिटांसाठी हा कोबी आहे तो शिजवून घ्यायचा आहे.
कोबी आहे तो जवळपास मी 4 ते 5 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. मध्ये मध्ये 1 ते 1.5 मिनिटाला मी चेक करून घेतलेलं होतं. तर 5 मिनिटं झालेली आहेत. कोबीचं प्रमाण तुम्ही बघू शकता खूप कमी झालेलं आहे. तर कोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. जवळजवळ 4 ते 5 मिनिटं मी हे झाकण असंच ठेवलेलं होतं, पण मध्ये मध्ये मी चेक करून घेत होते, जेणेकरून कोबी आहे तो करपणार नाही किंवा कढईच्या तळाला सुद्धा लागणार नाही. आपण याच्यामध्ये हिंग आणि चवीपुरतं मीठ घालायचं राहिलेलं होतं, तर मी हिंग घातलेलं आहे, थोडासा बारीक मीठ घातलेलं आहे. परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती परत एक ताट झाकायचं आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मीठ आणि हिंग आहे तो भाजीला व्यवस्थित लागेल. मीठ घातल्यानंतर ताट झाकून ठेवलं होतं, ते अर्ध्या मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा 10-15 सेकंद हे कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.